तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि मनगटाचा काय उपयोग, असे ठणकावून समाजाची झोप उडवणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून इथे उपस्थित असलेल्या सर्व मुलांचे मी प्रीतेश वाघमारे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आहे जयंती जगातील एकमेव व्यक्ती ज्यांची जयंती लोक एकशे बावन्न देशात साजरी करतात त्या विश्वरत्नाची. त्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घ्यावे लागले. त्यांनी जगातील महान संविधान लिहिले त्या महामानवाची, ज्यांनी पुस्तकासाठी घर बांधलं ज्यांनी पुस्तकासाठी घर बांधलं त्या युगप्रवर्तकाची, ज्यांनी रक्ताचा एकही थेंब न सांडता सामाजिक, राजकीय व धार्मिक अशा अनेक प्रकारची क्रांती घडवून आणली, म्हणजेच क्रांत म्हणजेच क्रांतिकारकाची, महान क्रांतिकारकाची, म्हणजेच डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहित असेलच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या छोट्याशा गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी असे होते. मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, काही वर्षापूर्वी कोलंबिया या एका विश्वविद्यापीठाने एक श्रेष्ठत्वाचा भाग म्हणून एक यादी जाहीर केली होती. ती यादी होती त्या विश्वविद्यापीठात शिक्षण घेतलेल्या सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांची, आणि त्या यादीत एक भारतीय नाव होते, तेही पहिल्या क्रमांकावर. याचा असा अर्थ होतो की कोलंबिया या विश्वविद्यापीठाचा आजपर्यंत आजपर्यंतचा सर्वश्रेष्ठ विद्यार्थी आणि ते नाव होतं भीमराव रामजी आंबेडकर. मित्रांनो, हे श्रेष्ठत्व हे श्रेष्ठत्व मिळवण्यासाठी त्यांना किती प्रयत्न करावे लागले हे तुम्हा कोणाला सांगायची गरज नाही. मित्रांनो, परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही आणि घडवतही नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. अहो, बाबासाहेबांचे वडील उपाशी राहायचे, पण पोराला पुस्तक विकत घेऊन द्यायचे, पण पोराला पुस्तक विकत घेऊन द्यायचे. अहो, तुम्हाला माहित आहे का एक बाबासाहेबांचा गुण? त्यांनी जर एखादं पुस्तक वाचलं आणि त्यांना परत कधीही विचारलं तीनशे पंचावन्न पानावरील तिसऱ्या पॅरेग्राफ मधले चौथं वाक्य काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते उत्तर बरोबर सांगायचे. केवढी बुद्धिमत्ता! शेवटी जाता जाता जर आपण बाबासाहेबांचा एकच संदेश लक्षात ठेवला तर आपण जगाच्याही पुढे जाऊ शकतो. नाचून मोठे होऊ नका, वाचून मोठे व्हा. नाचून मोठे होऊ नका, वाचून मोठे व्हा. माझ्या नावाचा जय जयकार करण्यापेक्षा माझे अपूर्ण राहिलेले काम करा, माझे अपूर्ण राहिलेले काम करा. जर तुमच्याकडे दोन नाणे असतील तर एका नाण्याची भाकरी घ्या व दुसऱ्या नाण्याचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगवेल व पुस्तक तुम्हाला जगण्याविषयी कला शिकवेल. मित्रांनो, सागराचे पाणी कधी आटणारच नाही, सागराचे पाणी कधी आटणारच नाही. बाबासाहेबांची आठवण कधी मिटणारच नाही, बाबासाहेबांची आठवण कधी जन्म मिटणारच नाही. हा जन्म काय हजार जन्म होऊन गेले तरी भीम जयंतीचा नाद कधी सुटणार नाही, नाद कधी सुटणार नाही. जय हिंद, जय भारत, जय भीम.